शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण विक्रमवीर शेतकरी संजय जगताप यांच्या शेतामध्ये आहोत. त्यांनी मागच्या वर्षी ऊसाचं एकरी 138 टन उत्पादन घेतले. माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या कार्यक्षेत्रात त्यांची सोनकसवाडी येथं ऊस शेती आहे आणि हे उत्पादन घेताना किंवा आत्ताच आपल्या मागं हा जो प्लॉट आहे ही ऑगस्टमधली लागण आहे 15 ऑगस्टची, तर ह्या सगळ्या गोष्टी करताना विशेष ते कशावर भर देतात, कशा पद्धतीनं ऊसाची शेती करण्यावर त्यांचा भर असतो, याच्याबाबत आज आपण जगताप साहेब यांच्यासोबत चर्चा करणार आहोत. जगताप साहेब नमस्कार.
नमस्कार.
एक महत्त्वाची गोष्ट तुमच्या शेतीमधली की 138 ऊसाचा टन उतारा घेणं ही काही एवढी सोपी गोष्ट नाही, पण जमिनीच्या तयारीवर तुम्ही दिलेलं आत्तापर्यंत लक्ष ही सगळ्यात महत्त्वाची पायरी त्या उत्पादनातली आहे. म्हणजे कुठलेही एखादं रासायनिक खत वापरलं किंवा काय औषधं वापरली तर एवढं ऊसाचं उतारा उत्पन्न निघणं ही काय सोपी गोष्ट नाही, पण जमिनीच्या तयारीवर तुम्ही जे लक्ष देताय तर ह्याच्याबाबत थोडक्यात माहिती द्या की उत्पादन निघताना आपल्या जमिनीची तयारी किती महत्त्वाची आहे.
आता आपला ऊस आणि केळी असा माझा शेतीचा पॅटर्न आहे. ह्या ऊसापूर्वी आपण केळी केली होती.
बरोबर.
केळी आणि त्याचा खोडवा अशी दोन पिकं होती. केळी करताना मी सुरुवातीला एकरी 5-6 ट्रेलर कारखान्याची मळी टाकतो. त्याच्यापूर्वी ऊस गेलेला असतो, ते ऊसाची पाचट कुट्टी करतो.
कुट्टी केलेली. राईट.
त्यामध्ये कुट्टी करून हरभऱ्याचा बेवड करतो आणि उन्हाळ्यामध्ये ते गाडून जून जुलैला केळीची लागवड होते.
बरोबर.
केळीच्या लागवड ते एक पीक आणि दुसरं खोडव्याचं पीक, असे दोन पिकं घेतो.
खोडव्यात. ओके.
आता केळीमध्ये आपण फक्त घड बाजारामध्ये देतो, इतर जे सर्व पालापाचोळा त्याचे खोड कंद मुळं काय असतील ते पूर्ण सगळं त्याचं कुट्टी करून ते मातीमध्ये गाडलं जातं आणि नंतर मग ऊसाचं पीक घेतो.
मातीमध्ये का? बरोबर
त्याच्यामुळं जमीन अगदी भरपूर सशक्त होते.
होते. म्हणजे ऑर्गॅनिक कार्बनची मात्रा मित्रांनो किती वाढते बघा. केळीचे खूट असतील, परत केळीचं पालापाचोळा असेल, खालचे कंद असतील, हे सगळे मातीमध्ये गाडले जातात आणि जवळपास 30-40 टन बायोमास मातीमध्ये गाडला जात असेल लागण खोडाचा किंवा यापेक्षा जास्तही गाडला जात असेल आणि एवढा जर बायोमास मातीमध्ये ॲड झाला तर जमिनीमधल्या सूक्ष्मजीवांची जी ताकद आहे ती खूप मोठ्या प्रमाणात वाढते आणि जमीन आपली सशक्त होण्यावर खूप म्हणजे जमीन आपली खूप सशक्त होत्या आणि त्याचा परिपाक पूर्ण आपल्या पुढच्या ऊस पिकामध्ये दिसतोय. आता ह्या मागच्या ऊस पिकामध्ये तर वकील साहेबांनी केळीतच ऊसाची लागवड केलेली, म्हणजे केळी निघायला थोडा उशीर झाला आणि ऑगस्टमध्ये तर ऊसाची लागवड करणं गरजेचं होतं, तर त्याबाबत जरा थोडक्यात माहिती द्या.
मागच्या वर्षी आपण केळीचा खोडवा होता आणि काही एका प्लॉटमध्ये केळी होती. पीक चालू होतं, बाजार 25 रुपये 28 रुपये असे केळीला बाजार होते. मग एवढाच असं चांगलं पीक अगदी 2 टन गेलं तरी पैसे होत होते.
पैसे होत होते. बरोबर.
मग ते विचार केला की हे चालू असतानाच आपण हे करायचं. मग मी काय केलं, केळीचा सर्व पालापाचोळा आहे तो त्या बेडवरती घेतला. जे खुंट कापले होते त्याचा पूर्ण पाला कापून तो बेडवरती टाकला आणि मध्ये जे सरी असते ते त्यामध्ये पॉवर टिलर चालवला आणि रोप लागण केली.
बरोबर. ओके.
तर ते रोप मी 1.5 फुटावरती रोप लावलं होतं.
आणि दोन ओळीतलं अंतर 8 फूट, म्हणजे केळीचं अंतर 8 फूट होतं, त्यामुळं रोप दोन ओळीतलं अंतर 8 फूट.
2 वळीतलं अंतर 8 फूट होतं. 2 वळीतलं अंतर 8च फूट ठेवलं.
बरोबर.
आणि नंतर मग थोडंसं आपली ऊसाची रोपं मोठी झाल्यानंतर तो पालापाचोळा त्याच्या बाजूला घेतला आणि जसजसं ते रोप वाढेल तस तसं मधली मेहनत मी करत गेलो.
बरोबर. म्हणजे अशा पद्धतीने त्यांनी जमिनीची मशागत वगैरे केली. आता हा मागचा प्लॉट दिसतोय आपल्याला, तर त्याची दोन ओळीतलं अंतर मित्रांनो 8 फूट ठेवलंय, दोन रोपातलं अंतर त्यांनी 1.5 फूट ठेवलंय. अशा पद्धतीनं इथं ऊसाची लागवड त्यांनी केल्या. आता ह्या प्लॉटचं सुरुवातीचं नियोजन करताना म्हणजे काय कशा पद्धतीने केलंय, लागवडीचं अंतर आणि नियोजन किंवा खतांचं नियोजन ह्या बाबतीत थोडक्यात सांगा.
सुरुवातीला आपण 8 बाय 1.5ला लागण झाली. लागण झाल्यानंतर एक 10 दिवसानंतर एक पहिला बेसल डोस दिला आपण. बेसल डोसमध्ये पॉलिसल्फेट आणि
9 24 24 हे दिलं.
9-24-24 याचा वापर केला.
बरोबर.
गन्ना मास्टरचे ड्रेन किटमधले 2 आळवण्या झाल्या आणि 3 फवारण्या झाल्या त्याच्या.
आळवणे. ओके. बर. आता खतांचं नियोजन सध्या ड्रीपमधनं काय चालू आहे का ह्याला?
सध्या मी साधारण एक 8 दिवसाला एक 5 किलो युरिया, 3 किलो MOP आणि फॉस्फरिक ॲसिड 1 किलो असं देतोय.
देत आहे. <clears throat> मित्रांनो, ऊसाच्या उत्पादनामध्ये जमिनीच्या तयारीला अतिशय महत्त्व आहे आणि दुसरा मुद्दा येतो तो बियाण्याची गुणवत्ता. आपण जर चांगली निवडली तर नक्कीच ऊसाचा एकरी 100 टनापर्यंत उतारा जाऊ शकतो. ह्या प्लॉटला आपण आपल्या गन्ना मास्टर ऊस रोपवाटिकेतनं टिश्यू कल्चर सेकंड जनरेशनचं जे कोइंबतूरचं बियाणं येतं तर ते बियाणं ते रोपं आपण मागच्या 15 ऑगस्टला वकील साहेबांना दिली होती.
तर वकील साहेब, बियाण्याच्या बाबतीत काय सांगाल? म्हणजे आता तुम्ही शेती बरीच इथली डेव्हलप करून बरेच दिवस झालं करताय, तर आत्तापर्यंतचा अनुभव तुमचा कसा आहे, काय वाटतं?
बियाणं ही तुमची आपले म्हणजे पहिली पायरी आहे आणि ती पायरी जर आपली यशस्वी झाली तरच आपण पुढचं टार्गेट अचीव करू शकतो.
पहिले पायरी आहे. बरोबर. करू शकतोय. बरोबर.
पूर्वी मी इथं लोकल बियाणं वापरायचो किंवा काही वेळेस मी पाडेगावचंही बियाणं आणलं होतं, परंतु 80-85च्या पुढं काय माझं टनेज गेलं नाही.
उतारा.
आणि त्याच्यामध्ये व्हायचं काय, जून जुलैपर्यंत वाढ चांगली व्हायची, पण जुलैच्या पुढं ते बियाणं आपोआप पिवळं पडायला सुरुवात व्हायची आणि मग तिथं वाढ थांबायची.
बरोबर.
परत तुमच्या वरच्या कांड्यामधलं जे अंतर, आता आम्ही तुमच्या आष्ट्याचं किंवा ते सांगली भागातले व्हिडिओ काय यायचे ते पाहायचो, तर त्याचे शेवटपर्यंत कांडे असे एक विती किंवा एकसारखी लांबी असायची, पण आमच्या उन्हाळ्यातल्या कांड्या अशा छोट्या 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 व्हायच्या.
अंतर. बघताय. बरोबर. एकसारखे पडत आहे, बारीक पडाय.
मग तो प्रश्न पडायचा हे काय होतंय असं. तर तो बियाण्याचा एक फरक होता आणि डोसेस जे कंटिन्यू डोसेस देतोय त्याचा एक फरक होता.
बरोबर. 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 बरोबर.
त्या पद्धतीने करत गेल्यानंतर यश आला.
हो हो. म्हणजे बियाणं जसं आपण मला वाटतं एक दोन वेळा सीझनला आता ह्यांना तिसऱ्या सीझन, 3 सीझनला आता आपण रोपं इथं प्रोव्हाइड केल्यात.
तिसरा सीझन आहे,
चांगला प्लॉट आहे. आत्ता ह्याच्या मागच्या बाजूला पण केळीचा प्लॉट आहे खोडव्याचा, तो काढल्यानंतर तिथेही त्यांच्या रोपांचं बुकिंग आहे. जुलै महिन्यामध्ये तिथं रोपांची लागवड करणार आहे. आता ज्यांनी जे सांगितलं की वरच्या कांड्यातलं अंतर कमी पडतंय, आता ह्या प्लॉटमधल्या तुम्ही आता मी तुम्हाला शूटिंग दाखवणारच आहे, वरच्या शेंड्यापर्यंतल्या कांडीतलं अंतर एक वितीच्या जवळपास कांडीतलं अंतर पडले आणि जाडी पण एकदम चांगली आल्या. वकील साहेब, ऑगस्टमधली लागण आहे, पण मागच्या वर्षी पण तुमची ऊसाची लागवड बघितलेली मी आणि ह्या वर्षी पण मी ऊसाची लागवड बघितल्या. दोन्ही लागवडीमध्ये खूप फरक आहे. ह्या वर्षीची ताकद मागच्या वर्षीची ताकद होती असं नाही, ह्याच्यापेक्षा जास्त ताकद आहे ह्या प्लॉटला. म्हणजे मागच्या वर्षीची कंडिशन आणि ह्या वर्षीची कंडिशन खूप फरक आहे. अजून चांगला प्लॉट आहे मागच्या वर्षीपेक्षा, फक्त लागवड आपली जवळपास एक महिना लेट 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 झाल्या एवढंच, पण जी कंडिशन प्लॉटची पाहिजे ती आहे.
एक महिना लागवड लेट आहे.
यावर्षी मोडणार काय स्वतःचाच विक्रम, काय म्हणताय? <laughs>
120च्या अपेक्षेने आहे, बघूया काय आता, ते निसर्गाची शेवटी साथ पाहिजे.
अपेक्षाने चालाय. बरोबर. नाही, जर <laughs> सात, बरोबर. आता तरी आज आपण मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात आहोत. महत्त्वाचा जो काळ होता एप्रिल मे मधला, की ही जमीन तुम्ही जर बघितली, सुरुवातीचा ड्रोन शूटिंग बघितलं असेल तुम्ही, एकदम डोंगराच्या बाजूला खडकाळ जमीन, ब्लास्टिंग करून तयार केलेली जमीन, अशा जमिनीमध्ये त्यांनी मागच्या वर्षी ऊसाचा 138 टन उतारा घेतला आणि आत्ता पण तशीच जमीन आहे. अशा जमिनीमध्ये एक ऊसाचं उत्पन्न घेणं ही एक चॅलेंजिंग बाब आहे, पण त्यांनी चांगल्या पद्धतीनं नियोजन करून ऊसाचं उत्पन्न मागच्या वर्षी जर घेतलं, ह्या वर्षी देखील मला वाटतंय जवळपास मागच्या वर्षीच्या उत्पादनाच्या पोहोचायला काय हरकत येणार नाही. फक्त पाण्याचं आणि आता खताचं नियोजन करावं लागेल. फक्त काय आता वातावरण बदलायला, आज तर पूर्ण ढगाळ वातावरण आहे. असं जर वातावरण चालत राहिलं तर जास्त पाण्याचा ताण वगैरे पण काय पडणार नाही आणि ऊसाचं उत्पन्न आपल्याला शेवटी घेणं बरं पडेल. पाण्याच्या व्यवस्थापनाच्या बाबतीत एक थोडक्यात माहिती द्या, मग कशा पद्धतीने
ह्या वाडीमध्ये पाण्याचं व्यवस्थापन ही एक सर्वात महत्त्वाची बाब आहे.
महत्त्वाची गोष्ट आहे.
आपण हे 8 फूट सरी असल्यामुळे दोन्ही बाजूनी लॅटरल दिलेले आहे आणि पाणी मात्र मी रोजचे रोज पाणी देतो.
बरोबर.
अगदी उन्हाळ्यात सुद्धा 1 तासाच्या वर काय पाणी द्यायची गरज पडली नाही.
बरोबर.
ऊस पडल्यानंतर वादळी वाऱ्यामध्ये अचानक ऊस पडला आणि त्याच्यानंतर पुढे मी 1.5-2 तास पाणी दिलेलं आहे.
बरोबर.
म्हणजे त्याच्यापेक्षा जास्त देऊ शकत नाही, तेवढं पाणीच नाही आपल्याकडे.
<laughs> बरोबर.
परंतु पाणी तुम्ही जास्तही देऊ नका आणि कमी पडून देऊ नका, अशा पद्धतीने पाणी रोजचे रोज देणं महत्त्वाचं आहे.
बरोबर.
आपल्याकडे बरेच शेतकरी काय करतात, एकदा लाईट आले की 8 तास कंटिन्यू चालू, मग तुम्ही ते दिलेले डोसेसही वाया जातात आणि मुळीच्या कक्षेमध्ये जर जास्त पाणी झालं तर मुळी नासून जाते किंवा त्याचं डेव्हलपमेंट थांबते.
चालू करून ठेवायचं. डेव्हलपमेंट थांबते थांबते. बरोबर.
तर ह्या गोष्टी टाळायला पाहिजेत.
मित्रांनो, वकील साहेबांचं, त्यांचा मुलगा धीरज यांचं खूप मोठं कष्ट आहे हे प्लॉट सगळे डेव्हलप करण्यामागं. गन्ना मास्टर हे एक नाममात्र कारण आहे, ह्याचं क्रेडिट आम्हाला अजिबात घ्यायचं नाही की त्यांचं कष्ट म्हणा. आता आम्ही सकाळी 7 वाजता 7:30 वाजता आलो तर 7 वाजता शेतात होते आणि वेळच्या वेळेला जेवढ्या गोष्टी करणं गरजेचं आहे, जेवढ्या गोष्टी आम्ही काही थोड्या गोष्टी त्यांना सांगितल्यात तर त्या वेळच्या वेळी त्यांनी केल्यात. पाण्याचं व्यवस्थापन, माती, खतं ह्या पद्धतीने त्यांनी व्यवस्थापन चांगल्या पद्धतीने केलं. आपण फक्त गन्ना मास्टरच्या माध्यमातून त्यांना काही गायडन्स असेल आणि रोपं गुणवत्तापूर्ण पुरवणं आणि आपल्या किटचा वापर एवढ्या गोष्टी त्यांनी केल्यात. पण खरं श्रेय त्यांचं कष्ट आणि त्यांच्या शेतीचं आहे, जमिनीच्या तयारीचं आहे. अशा पद्धतीनं प्रत्येक शेतकरी मित्रांनी जर ऊसाची लागवड केली, जर वकील साहेबांच्यासारखी जर चांगल्या पद्धतीनं त्यांनी नियोजन केलं तर नक्कीच ऊसाचं एकरी 100 टन उतारा मिळू शकतो. आपल्याला जर ही ऊस शेती बघायची असेल तर त्यांचं नाव मी इथं खाली देतोय. पणदरे हे गाव आहे. ह्या गावात आल्यावर संजय वकील असं कुणाला जरी तुम्ही विचारलं त्यांची शेती कुठं आहे, ह्या पंचक्रोशीत ते फेमस आहेत, कोणी माणूस तुम्हाला सांगेल ते की त्यांची शेती कुठं आहे, तर त्या शेतीला जरूर तुम्ही भेट द्या. सोनकसवाडी ह्या गावाच्या कार्यक्षेत्रात त्यांची शेती आहे, ते राहायला पणदरे गावामध्ये आहेत. तर जरूर या शेतीला भेट द्या आणि एकदा हा प्लॉट बघा, जरूर तुम्हाला ऊसाचं एकरी 100 टन उतारा घेण्यासाठी चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन मिळेल. धन्यवाद.